अगो बाया, पण माई भाऊजी कुठे चालले दया? भाऊजी, आ भाऊजी, ऐका येईना काय? कानात बोळा घातली ती. भाऊजी, कुठे चाललाय म्हणते मी तुम्हाला.
काय करायला लागलाय? चाललोय म्हणजे माझ्या बाहेर कामाला चाललोय आता.
तुमचं कशाच काम आहे?
आहे माझं काम.
काय आहे सांगा मला.
बुलेट बुक करायचं चाललोय.
बुलेट कसं बुक करताय मला जा बघू द्या.
बघ मोस्काळ खाशील, उगं टकोर खाऊ माझं.
हा, मुस्काड काचेल इकडं आणाच बुलेट, तुम्हाला दावती माझा इंगा मग.
सगळा बसते का नाही हवा?
हा, बसणारच नाही. बुलेट बुक करायला चाललाय म्हणल्यावर कशी बसल?
अगं तो किती जरी अपेक्षागत मला ही केली ना,
हा, अभिषेकात म्हणजे
आपली गाडी नाही का? आपल्या गाडी जा.
आपली गाडी आहे की नाही जावा.
जुन- जुनाट झाली आहे पाक, जुनी झाली आहे पाक,
शुभ कामाला सांगा काय करू, काय म्हणू का?
हा, होय, जुनी झाली या.
जुनी झाली आहे. लांब जायचं आहे, सोलापूरला जायचं आहे.
आम म्हणून तर हवाच बसून देवाच्या दयानं आज एकादसा या पांडुरंगा, हवा बसून गाडीला.
अगं एकादशी चांगल्या मुहूर्ता बुलेट बुक करून येतो आज.
हा, बघ कसं करताय बघू द्या.
हा, तुझ्या ईर्षीवर तू बस अशीच अशीच बस.
मुहूर्तावर मी बी फोडायची तयारी करून ठेवते, मी बी तयारी करून ठेवते फोडावर. भाऊजी, मित्राला शिकवा जरा.
अ, काय काय शिकवायचं?
हा, गाडी बुक करायची काय गरज आहे का? घर कसं पडलंय पाग, तुम्ही तर बघितलंय की.
अहो आईश केली पाहिजे थोडी.
होय, आयुष केली पाहिजे.
घराला घराला कोण बघत येणार?
घराला कोण बघते तेव्हा?
घराला कोण बघत?
घराला कोण बघतोय म्हणजे राहायचं वाटेवरच मग.
ए गावा गावात दोन खोली आहेत या रगील झार,
हा
हाय का?
हिथं ही खोली झाली. हा, अजून काय पाहिजे?
हा, होय, ही दोन खोल्या
ही दोन खोली आहेत या, जुन्या झाल्या म्हणून काय झालं?
ए बुलेट,
यायला पाक मोडले द्या या.
ए पहिल्या माणसाला एवढं पण भेटत नव्हतं.
अहो आम्ही एकदा बुलेट घेतली ना.
आमची आई बाप कोपटत राहत होती कुठं पिन उसाय पाचोड्यात.
हा, मग टाका का कपाट बघा मोडलं.
आईचं का अतिशय तोंडाच्या म्हणतर पंप मोडला.
मी म्हणलं होतं खरं आहे का नाही, पण मग तेच म्हणलं होतं देवानं तेच करावं, मला तर वाटलं होतं, केलं बरं का. भाऊजी, त्यांच्या नादाला लागू नका, तुमची गाडी होईल, नेऊ नका त्यासनी. कशाला ऐकताय त्या माणसाचं?
तुझ्यामुळे तर आपला अपेक्षा पंप मोडला.
आय बुलेट लगा होते नाही थोडे हवा पाक पाकी.
पंक्चर आहे चाक, चाक पंक्चर आहे.
गेली बघ.
आम्ही तर चालत असं मग ना, तर मग हवा मारून माघारी त्याला है ना.
जा जा, हे हाव मारली आम्ही इथं चालत.
हा, चालत जाणार ते कळणार नाही.
काय केलं पाणी हवा मग जोडलं का नाही? मग ती बघ नळी फुडणं मोकळी सोड की, एवढं कळलं ना का तुला?
हवा गेली. पागल हवा गेली म्हणजे पंप
असू जा. हा जा, सरळ त्या डा ती मरकीर आहे का ती डांब डांब पुढचा एकदम त्या घराच्या पुढचा, त्या नावाचं सरळ खाली वाळायची, ती गावात जाते डायरेक्ट. जा, आम्ही इथं वाढवतो पर्यंत.
जावा चालत चालत जावा, स्वतःची गाडी घेऊन गेला असता की.
ए चालत उगं टक नाद लावू नको, तुला
चालत जाणार आहे.
हा भाऊजी, जरा मित्राला शिकवा तुम्ही.
सांगतो, उगं टकोर खाऊ नको. काय शिकवायचं जातो
काय
काय शिकवा म्हणजे?
बोलणच घेऊन येणार.
बुलेटच कसं घेऊन येताय मला बघू द्या.
काय हे करा, बुकिंग करायचं म्हणजे
कुठलं मोबाईल मध्ये आहे की आपल्या
काय काय नाही भाऊजी बी लय फुलवते, पैसे भरा निमा नाही कानातले निमा पैसे द्या.
पॅन कार्ड आधार. ए एक तुला काय सुद्धा घेणार ना तू, अशी अशीच बरंच बस.
हा होय भाऊजी, कानातलं घ्यायचं नाही काय माणसाला?
ए रोकी रोकीन रोक रोकीन घेऊन येतो तीन लाखाची बुलट.
हा, घेतलं पाहिजे मग, शिकवा की जरा मित्राला. रोखीने मी बी दगड तयार करते, फुडते गाडी आली की.
फोड की तुला लावती अगं फोड.
हा
तू दाखवतो
नुसती दारातच गाडी आणून दावा, मी बिंका दावत तुम्हाला.
कच्ची समजते का मला?
नाही नाही, पैसेदार आहे ना. घरातल्या माणसालाच काय घ्यायचं दागिने म्हणलं की पैसा नाही, पैसा इराडलाय तुमचा, बाबा इराडलाय. होय, बुलेट घेऊन येतोय, बघू द्या मला. हाय गाडी आपली जुनी, पाणी कस तरी वापरावी. पैसा आला की राहतच नाही या. उग कालवा करायचा बुलेट आणि बुलेट करून. बरं आता बुलेट आणल्यावर पान पाणी लागायचं नाही या. काय गेले का आता माणसं?
त्यांचं आधीच ठरलेलं असतं, नुसती बाजरी कोळपायची नाटकं केली काय नाही.
आता बाजरी कोण कोण पाहिजे? हा, कालच म्हणलं की खुरपत नाही, कोळपत नाही, बसाय कोळपत.
ए, पाणी निघलंय, मोटर बंद करा, जाऊन जात आता. पाणी निघलंय या.
आत्या, पाणी निघलं पाणी. काय करायचं आणि काय नाही, लय माणसं बाया टकुरीला या पया ऐकत तर थोडी सकट नाही ती. काय करायचं? मी म्हणते राहू द्या, नका आणू, तरी बी ऐकाय ना. अगं घरात पाणी शिरलं ग बाया. कसा धिंगाणा चालू आहे बघा आमच्या घरात. ही दरवाजा खिडकी नीट असतं म्हणजे पाणी आलं असतं का घरात? हा, माणसाशी बोलल्यावर राग येतोय अजून. अगं इथं फरायचं आणून ठेवलं या, खाल्लंय, निमक करून दिलं, नको नको म्हणलं न म्हणलं पहिली बर. खावा केलाय का अजून गुलाबजामुन करायचंय. नवरा झोपला घरात. नवरा तुम्हाला दवती झोपले बघा, थांबा आता. अव जनावर जत्रा बा बारा एक वाजता आली तरी जनावर सोड नाही तर, आणि झोपले नाही कसं ऐकतीत बघा आता. बघ कसं ऐकतीत झोपले हो का. अव रात्र आहे काय आता झोपाय तुम्हाला? अ रात्र आहे काय झोपाय आता?
आजारी पडले,
आजारी पडले, बोटाला लागले.
बॉटल लागले.
अहो माझ्या हाताला हात तुटला तरी मी काम करत होती. हा, सहन करायला लागलाय तुम्ही. जनावर चित्र बरं एखादं करायचंय का? उठा गे, उठा उठा लवकर. चला जनावर सोडू लागते, चला. बाहेर गेला बुलेट आणा आता. दिला असतील पैसे तुम्ही, आहे ना मार्ग दिले ना बया. काल वा झोपताय, उठा गे.
माझ्या माझ्या पोट तो काय रे?
बाहेर गेला बुलेट आणा, मला कानातलं घ्या बरं, चला उठा. जाऊ दे बरं ते, म्हणजे मला कानातलं घ्यायचं, मला पैसे नाहीत तुमच्याकडे.
घ्या उठा उठा लवकर, मला काढलं घ्यायचं. भाऊजी गेले ना प- आज एकादश आहे त्या मुहूर्तावर, तर मला बी आज एकादशी मुहूर्तावर पाण्यात आणा. चला बरं उठा.
पैसे मारा नाही का?
अ, कसं नाही तुमच्याकडे पैसे? भावाकडे येतात.
कारभार ती कारभार नाही.
कारभारी ते कारभाऱ्याकडे पैसे येते बे.
माझ्या काय बाबा आहे का?
वा वाय का म्हैसी काय आणा मला कानातलं. चला इका म्हैस आणा कानातलं. तुम्हाला गाडी का घ्यायला म्हैस एक चाली कराय म्हैस एक चालाय, मला कानातलं मग काय नाही काय कानातलं घ्या तर पैसे राहायचं बरं दिसतंय मग.
शनिवार पत्र वाट बघ, शनिवारी कर टेम्पो.
हा करडाला तेवढा हात लावायचा नाही तुम्ही. करडाला हात लावायचा नाही सांगितलं माणसाला. करडाला एकान सकट हात लावायचा नाही. टेम्पो गोळा करतून टेम्पो बघतून एकानं सकट करडाला हात लावायचा मी सांगितलं नाही माणसाला. उठा उठा लवकर, जनावर गेल. चला जनावर सोडाय उठा. अहो बारा एक वाजले की जपताय आरामशीर. काय करायचं टकुर तर चाल ना माझं. ही नवरा उठाना दीर गेला. हा नेमकं नेमकं याड लागायची वेळ आली या. मित्राला बोलावलं आणि गेलं गाडी बुक करायला. गाडी कसं घेऊनच येत आहे मला बघू द्या. दगड नाही घातले माझं दुसरं नाव ठेवा. तुम्हाला वाटतंय खोटं बोलते काय की ही? भावाला अजून फुलवून लावताय. आण जा, मी हाय, मी काय करून देत नाही गाडीला. काय बोलताय काय करताय मला तर गाडीचं तुमचं पटना. उठा घ्यावा.
अगे कंटाळा आलाय.
कटाळा आलाय माझे.
पोटाला लागलंय.
जनावर सोडून यायचे कटाळा आल्या का? जनावर म्हणते ती अजून अं, मालकाला लय कटाळा आलाय, राहू दे आज उपाशी राहतो.
आज वारीची एकादश आहे.
हा
आज आषाढी एकादश आहे.
आषाढी एकादशी आहे म्हणून जनावराशी काय नाही पेंडीच टाका होता मोरगाच घाला. देवपूजा ही केली बघा का कापड ही बघा इथं देवपूजा आहे, इथं देव देवार आहे
काय? काय?
बघा इथं देवपूजा ही करून ठेवली. आता वाढू झालं, दोन तास झाले तेव्हा भांडी धुणं सगळं झालंय माझं. काय ग खा जाऊ शाबू खायचा आहे. तर मित्रांनो काय करायचं, ही नवरा बी ऐकना आणि दीर बी ऐकना, बुलट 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 करते ती. पण मला तर राग आला का नाही, मी दगडा नाही घातली बुलटवर दुसरीच नाव ठेव, दगडच हाणणार. घरी येऊ द्या नुसती बुलट. ही बुक करायला चालली ना, कशी घेऊन येते ती मला बघू द्याच आता.